नवरात्रीमध्ये अष्टमी आणि महानवमीला आपल्या घरच्या घरी खूप हवन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, हवनाशिवाय हा सण अपूर्ण मानला जातो, त्याच्यामुळे हवन नक्कीच घरामध्ये करायचे आहे. तर त्याची योग्य पद्धत कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. बघा, शारदीय नवरात्र चालू आहे, तर यंदा देवीचे आगमन हे हत्तीवर स्वार होऊन झालेलं आहे. तर आगमन खूप शुभ मानले आहेत. म्हणजे शारदीय नवरात्रीमध्ये अनेक विधी आणि परंपरा पाळल्या जातात. या काळात देवीचे नऊ रूपाची पूजा केली जाते. तसेच पुन्हा आपल्या नवरात्रामध्ये कन्यापूजन केले जाते, हवन देखील केले जाते. बघा, धार्मिक मान्यतेनुसार हवन दे केले तर खरंच अतिविशेष महत्त्व असतं हवनाचं. तर बघा, आपली देवी देव भक्तावर प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. त्यामुळे आपण नवरात्रीमध्ये न महानवमीच्या दिवशी आपल्याला घरच्या घरीच आपल्याला हवन करायचं आहे. बघा, तुमच्याकडे घट बसले असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हवन करायचं असतं. बघा, आपल्याला त्यावेळेस हवन करताना आपल्याला पंडित मिळत नाही, तर त्याच्याशिवाय पण आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण हवन विधी करू शकू करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर बघा, आपल्याला आता बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सुरू झाले आहे. तर बघा, दोन ऑक्टोबरला आपल्याला रोजी संपणार आहे, म्हणजे सांगता होणार आहे. तर या काळात देवीच्या पूजेसोबत विविध वि-, विधी देखील केले जातात. बघा, अष्टमीला नवरात्रीत व्रत सोडले तर भक्त त्या दिवशी हवन करून करू शकतात किंवा महानवमीलाही तुम्ही हवन करू शकता. तर बघा, आपल्याला तीस सप्टेंबर म्हणजे अष्टमी आलेली आहे आणि एक ऑक्टोबरला आपल्याला महानवमी म्हणजे महानवमी आपल्याला एक ऑक्टोबरला करायची आहे. तर बघा, आपल्याला इतकं महत्त्व आहे, तर तुम्ही खरंच नक्कीच तुम्ही घरी हवन करायचं आहे. आणि जे काही पूजेचं सामान जे आहे बघा, आता जी काही विधी आपल्याला करायची आहे हवन, जे हवन करायची सामग्री आहे, तर तुम्हाला तुमच्या जे काही धार्मिक दुकान आहे तर तिथे सर्व तुम्हाला मिळून जाईल. तर साम जी सामग्री हवन आहे तर ते सगळं एकत्रित तुम्हाला सामान घरी घेऊन यायचं आहे. तर बघा, आपल्या नवरात्रीमध्ये जेव्हा आपण हवन करतो किंवा कन्या पण कन्यापूजन पण करतो तर त्या पूजेचं पूर्ण फळ मिळते. त्यामुळे आपण हवन करणे खरंच खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यामध्ये बघा, आपल्याला लोबन, पंचमेव, पारली, तीळ, गाईचे तूप, पाण्याने भरलेले घागर, फुले, रक्षासूत्र, तांदूळ, घंटा, धूप कांड्या हे सगळे आपल्याला घ्यायचं आहे. बघा, सगळी सामग्री आपल्याला तिथे मिळून जाईल. तुम्ही हवन करण्याची जी काही सामान आहे तर तुम्ही म्हटलं तर ते तुम्हाला देव देतील ते, तर तुम्ही सगळी सामग्री घेऊन यायची आहे. आता आणि हवन करायचं जी काही पात्र आहे तर ते जर तुम्ही मिळालं तर अतिउत्तम, नाही तर तुम्ही घरामधले ताट घ्यायचं आहे, त्यावर माती टाकून त्याच्यानंतर हवन आपल्याला तिथे चालू करायचं आहे. तर आपल्याला अशा सोप्या पद्धतीने घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीनेच करायचं आहे. बघा, हवन ज्या दिवशी आपल्याला करायचे त्या दिवशी एक ऑक्टोबर म्हणजे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं सगळं आवरून झाल्यावर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर हवन करण्याची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा, हवन करण्याची जी काही दिशा आहे ते पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करूनच चटईवर बसायचं आहे. तिथे हवन पात्र करून आपल्याला आधी गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईच्या शेणाची जी काही गौऱ्या असते तर ते तिथे ठेवायचे आहेत. तर ते जे काही आपण पात्र ठेवतो किंवा ताट ठेवतो त्याभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. आणि हवनकुंडामध्ये आपल्याला सर्वप्रथम आंबा, जांभूळ, चंदन, पलाश, पिंपळाचे लाकूड ठेवायचे आहे. नंतर कापूर ठेवून अग्नी प्रज्वलित करायचा आहे. बघा, हवन साहित्याचा वापर करून मंत्राचा जप करायचा असतो, त्यामुळे आपल्याला नंतर त्याची आहुती द्यायची असते. बघा, आपल्याला काही करायचं आहे तर त्याच्यामध्ये आपण जे काही आपण लाकडे असतं ते पाच लाकडे असतात ते वेगळ्या प्रकारचे असतात तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याआधी आपल्याला शेणाच्या गौऱ्या ठेवायच्या आहेत, त्याच्यानंतर ते लाकडं ठेवायचे आहेत. त्यावर एक कापूर टाकून आपल्याला ते अग्नीला अग्नी प्रज्वलित करायचं आहे. बघा, आपल्याला आहुती देताना आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. बघा, सर्वप्रथम आपल्याला ओम गणेशाय नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर ओम अग्निये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण आग अग्नीमध्ये आहुती द्यायची आहे पहिली. त्यानंतर आपल्या कुलदेवतेच्या आणि स्थानिक देवतेला नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर देवीच्या सर्व नावांची ओम दुर्वे नमः स्वाहा म्हणलं की आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला तुपा तूप टाकायचं आहे. म्हणजे एका पळीने तूप करून न टाकून स्वाहा म्हणायचं आहे. या मंत्राचा जप करून नैवेद्य दाखवायचा आहे. ओम गौर्याय गौराय नमः स्वाहा म्हणलं की तरी ते आपण त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे बळीने. तर बघा, यानंतर आपल्याला सप्तशतीचे किंवा आप बघा कुणी कुणी सप्तशतीचे पाठ करत करता आपल्याला ते हवन करत असतात. तर आपल्याला तर सप्तशतीचे पाठ जर जमत नसेल तर नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा म्हणत मंत्र आपल्याला आहुती द्यायची आहे. तर बघा, आपल्याला पूर्णतः आपल्याला ते म्हणत म्हणतच आपल्याला आहुती द्यायची आहे पूर्णतः. आणि मंत्राचा जप केल्यानंतर शक्य तितके दक्षिणा देवीला द्यायचं आहे. आणि सर्व पूजा झाल्यानंतर कुटुंबासह आरती करायची आहे आणि ते हवन पूर्ण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी महानवमीच्या अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी हवन करायचं आहे. बघा, हवन करणे घरामध्ये केल्याने काय होते तर बघा, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपलं यामुळे आरोग्य समृद्धी लाभत असते आपल्या कुटुंबाचं कल्याणासाठी. आणि आपले जी काही नकारात्मकता आहे तर त्याची भस्म होत असतं ह्या आहुतीमध्ये. तर बघा, त्याच्यामुळे ही आहुती देणं खूप महत्त्वाचे असते. म्हणजेच आपल्याला हवन करणं महत्त्वाचं असतं घरामध्ये. तर दसऱ्यामध्ये आपण नक्कीच हवन या अष्टमीला किंवा महानवमीला नक्कीच करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हवन नक्कीच करू शकता. बघा, तुम्ही बघा दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण होत नसेल तर निदान दुर्गा सप्तशतीचे तेरावा अध्यायाचं मंत्राचं पठण करतानाच तुम्ही हा आहुतीही देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हवन घरच्या घरी करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.